नमस्कार, मी अक्षय पाटील, Aai News मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय वंचित बहुजन आघाडी या माध्यमातून आज या ग्राम आपण पाहतोय शाखेचं उद्घाटन. आदरणीय सन्मान्य आपण पाहतोय या जिल्ह्याचे प्रमुख अर्थातच आपण गायकवाड आणि त्यांच्या समवेत आपण पाहतोय पेण तालुका अध्यक्ष देवेंद्र कोळी साहेब आपल्या समवेत उपस्थित आहेत. तर निश्चित आज आपण पाहतोय हे जे ग्राम शाखेचं उद्घाटन केलंय तर त्याच्यानंतर त्यांनी मार्गदर्शन देखील केले. पण आज आपल्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून आणि या चॅनलच्या माध्यमातून त्यांच्या या शाखेबद्दलचं मनोगत आपण त्या दोन्ही मान्यवरांकडून ऐकून घ्या. तर बघूया मान्यवर काय त्यांचं मनोगत व्यक्त करतात.
वंचित बहुजन आघाडीची आज पेण या ठिकाणी, हमरापूर या ठिकाणी जे शाखेचं ओपनिंग झालं ते अत्यंत आनंदाची बाब आहे. खऱ्या अर्थाने वंचित बहुजन आघाडीचे या पेणमध्ये अनेक शाखा ओपनिंग व्हायला हव्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडी या पेणमध्ये शेकडो शाखा उघडणार आहे आणि या शाखा उघडल्यानंतर देवेंद्र कोळीच्या माध्यमातून पेण तालुक्यामध्ये आम्ही येणाऱ्या जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, ग्रामपंचायती असतील, इवन विधानसभा आणि लोकसभा, कारण की आमची वंचित बहुजन आघाडी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे स्वतंत्र निवडणुका लढवण्यामध्ये जास्त ते रस असतो आणि स्वतंत्र निवडणुका लढवून निवडून येण्यामागे त्यांचा हे असतो. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये देवेंद्र कोळी यांच्या माध्यमातून पेण तालुक्यामध्ये सर्व शेकडो शाखा ज्या ओपन होतील त्यांच्या माध्यमातून आम्ही सत्तेचा दार ठोकणार आहोत आणि नक्कीच आम्ही सत्तेत पोहोचणार आहोत.
निश्चित आपण पाहतोय राष्ट्रीय पातळीवर जे आदरणीय सन्मान्य ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर साहेबांचं जे नेतृत्व आहे आणि त्या नेतृत्वाला आपण सहकार्य करत असताना या कार्यकर्त्यांना आपण पाहतो म्हणजे तळागाळातील कार्यकर्त्यांना एकत्र करण्याचं साहेबांनी काम केलं. आज त्याचंच उदाहरण म्हणून आपण पाहतोय ग्रामीण भाग अर्थातच खेडेगाव म्हणजे हमरापूर, तिथे देखील या शाखेचं ओपनिंग झालंय आणि त्यांनी मोटिवेशन म्हणजे यापुढे कशा पद्धतीने कार्य चालणार आहे हे त्यांनी सांगितलं. आपण बोलूया देवेंद्र साहेबांकडे. देवेंद्र साहेब, आपण काय मनोगत व्यक्त करू शकताय?
खऱ्या अर्थाने आज वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब तथा प्रकाशजी आंबेडकर साहेबांच्या ज्वलंत विचारांवर, या विचारांच्या नेतृत्वावर या पेण तालुक्यातील हमरापूर गावातून इथे असंख्य कार्यकर्ते तसेच या असंख्य कार्यकर्त्यांचं प्रतिनिधित्व करताना आमचे अतुलदादा जाधव यांनी जे बाळासाहेबांचा चालता गाडा आहे तो कुठे थांबता कामा नये ह्यासाठी जो गाडा चालवण्यासाठी पेण तालुक्यातून जी पहिली सुरुवात केली ती हमरापूर गावातून. आणि या हमरापूर गावातून जेव्हा सुरुवात करत असताना खऱ्या अर्थाने आंबेडकर साहेबांच्या विचारांना पुढे नेण्यासाठी आमचे जाधव साहेबांनी जो पुढाकार घेतला आहे तो येणाऱ्या आगामी निवडणुकीच्या काळात तो खऱ्या अर्थाने ते प्रूफ करून दाखवणार की वंचित बहुजन आघाडीची ताकद ही पेणमधून हमरापूर गावातून जी सुरुवात केली ती येणाऱ्या काळात हे सर्व येथील सत्ताधारी असतील किंवा जे विरोधक पक्षातले असतील त्यांना सर्वांना दाखवून देतील. त्याच अनुषंगाने मी तुम्हाला सांगू इच्छितो, की जी हमरापूर गावातून जी सुरुवात झाली ही येणाऱ्या काळात हमरापूर गावाच्या व्यतिरिक्त पेणमध्ये आता स्थानिक स्वराज्य संस्थाच्या ज्या निवडणुका लागणार आहेत, सध्याच्या तोंडावर येऊन पडलेल्या 18 ग्रामपंचायती आहेत, त्या 18 ग्रामपंचायतीमधून जवळपास आम्ही 7 ते 8 ग्रामपंचायतीमध्ये आपण स्वतः वंचितचे उमेदवार तिथे उभे करणार आहोत. त्यानंतर येणाऱ्या आपल्या जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील आणि लोकसभा असतील, यामध्ये मोठ्या हिरीने वंचित बहुजन आघाडी भाग घेणार आहे आणि विधानसभेसाठी जोरदार तयारी करताना आज तुम्हाला वंचित बहुजन आघाडी इथे दिसणार आहे. धन्यवाद.
निश्चित आपण पाहतोय म्हणजे ग्रामीण भागातून आपण पाहिलं तर विधानसभा असेल, अशा पद्धतीने त्यांचा प्रवास असणार आहे याच्या पुढचा त्यांनी सांगितलेला आहे. तर कॅमेरामॅन आमच्या भूषण सोबत मी अक्षय पाटील, हमरापूर पेण. धन्यवाद.